बघा एका माणसाच्या नीतीचा प्रभाव, बघा एका माणसाच्या नीतीचा प्रभाव. गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव, गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव. गोऱ्याने लुटून गो गोऱ्याने लुटून नेला या देशाचा खजिना, या माकडाच्या हाती कोलीत दिलं पुन्हा. हा कारतोंड्या निघाला त्याच्या कमीना, जे होते तेही लुटले दिल लावून चुना. हा देश असा चालला तर हे मशानात धाव, हे मशानात धाव, हे मशानात धाव. गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव. हो बघा एका माणसाच्या नीतीचा प्रभाव, बघा एका माणसाच्या नीतीचा प्रभाव. गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव. एकदाची चटक लागली तो खात खात गेला, हा देश नव्हता भ्रष्ट यांनीच भ्रष्ट केला. एकाच पाहून दुसरा खादाड्याचा चेला, खादीचे टाकून कपडे शरमले नाही भेला. करणी का तरी कुणा हे गिरीची माव, हे गिरीची माव, हे गिरीची माव. गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव. हो बघा एका माणसाच्या नीतीचा प्रभाव, गंगेला नाही पाणी बुडले हजारो गाव.